नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आता सगळ्यांनाच ऑलमोस्ट माहिती असेल की दहा एप्रिलला आपल्या स्वामींचा प्रगट दिन आहे. तर ही माहिती तुम्हाला सगळ्यांनाच असेल. आपल्या स्वामींची आपल्याला दहा एप्रिलपर्यंत जेवढी होईल तितकी सेवा करायची आहे. तर बघा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, ते आपले तारणहार आहेत. जेव्हा आपण त्यांना कधीही हाक मारतो, कुठल्याही वेळेला, भले ती रात्र असो, पहाट असो, दिवस असो, मध्यान्ह असो, तिनसान असो, कायम ते आपल्या पाठीशी उभे राहतात आणि आपल्याला कायम मार्गदर्शन करतात. जेव्हा जेव्हा आपण त्यांना हाक मारतो, स्वामी तेव्हा तेव्हा आपल्यासाठी धावून येतात आणि आपल्याला योग्य तो मार्ग दाखवतात. आपल्यासाठी काय चांगलं आहे, काय वाईट आहे हे स्वामींनाच माहिती आहे आणि आपलं भलं कशात आहे तेही स्वामींनाच माहिती आहे आणि ते तसंच करतात. भले खूप वेळ लागला तरी चालतो. आपल्याला खूप वाईट वाटतं की आपली ही कामे होत नाही आहेत, आपण एवढी सेवा करतो आहे, पण स्वामींना माहिती असतं की जी गोष्ट आपल्यासाठी चांगली नाही आहे ती गोष्ट ते आपल्या आयुष्यामध्ये कधीच आणत नाहीत आणि आपल्याला कधीच देतसुद्धा नाहीत. तर आपण स्वामींच्याकडे कायम काही ना काही तरी मागत असतो, भले छोटी असेना, छोटं स्वप्न असेना, छोटी गोष्ट असेना, छोटी इच्छा असेना, आपण कायम त्यांच्यासमोर कायम मागणं मागत असतो की मला हे हवं आहे, मला ते हवं आहे, मला ते हवं आहे. मग छोटी गोष्ट असून दे किंवा आपलं स्वप्न असून दे किंवा नवस असून दे, आपल्याला समजा काही मिळत नाही आहे त्यासाठी आपण संकल्प करून सेवा करतो. आपण छोट्या छोट्या गोष्टी किंवा मोठ्या मोठ्या गोष्टी आपण स्वामींना कधीही मागत असतो. त्यावेळेला आपण आपला कन्व्हिनियन्स बघत नाही किंवा आपण असं बघ म्हणत नाही की नाही आता मला जॉबला जायचं आहे त्यामुळं मी एक काम करेन, आता मला जे मागायचं आहे ते मी संध्याकाळी मागेन. अजिबात नाही. आपण जिथं असतो तिथून आपण डोळे बंद करून मनातल्या मनात स्वामींना प्रार्थना करतो की स्वामी मी असं असं कामाला जाते, प्लीज हे माझं होऊन दे. Just an example. मग आपण जेव्हा भक्ती करणार आहे किंवा जेव्हा आपण सेवा करणार आहे तेव्हा आपण आपला कन्व्हिनियन्स का बघायचं सांगा बरं?
जेव्हा स्वामी आपल्याला देतात तेव्हा ते भरभरून देतात, छप्पड फाडके देतात. भले किती वेळ लागला तरी चालेल, पण शेवट हा कायम ते आपल्याकडे, शेवट हा कायम ते आपल्यासाठी गोडच करतात. त्यामुळे जेव्हा आपण आता जेव्हा सेवा करायची आहे तेव्हा अजिबात आपला कन्व्हिनियन्स बघायचं नाही आहे, अजिबात एक्स एक्सक्युजेस द्यायचे नाही आहेत, अजिबात म्हणायचं नाही आहे की मला वेळ नाही आहे, हे आहे ते आहे, जॉब आहे, अजिबात नाही. तर आपल्याला आता दहा एप्रिलपर्यंत प्रगट दिनापर्यंत आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. बघा, आपण वर्षभर स्वामींच्याकडे मागत असतो. तर माझी एकच रिक्वेस्ट आहे तुम्हाला की जेव्हा आपण मागतो तेव्हा ऑब्व्हियसली आपण जेव्हा आपल्याला काही मिळतं किंवा मिळत असतं त्या व्यक्तीकडून किंवा देवांच्याकडून, तर आपण त्यांना thank you हे नक्कीच म्हणतो. की एक स्वप्न पूर्ण झालं किंवा एक इच्छा पूर्ण झाली तर आपण देवाला हात जोडतो, तो नवस फेडतो, त्यांना thank you म्हणतो. तर आपण ते त्या उद्देशाने म्हणतो. पण आपण कधीतरी निस्वार्थ जर भक्ती केली तर तुम्ही बघा तुमच्या मनाला किती शांत वाटेल, किती प्रसन्न वाटेल तुमच्या मनाला. तर आता जे आपण सेवा करायच्या आहेत त्या आपण निस्वार्थीपणे, तुम्हाला भले का थोडं ॲडजस्टमेंट कराव्या लागतील चालेल, भरपूर ॲडजस्टमेंट कराव्या लागतील चालेल, पण प्लीज प्रगट दिनापर्यंत फक्त स्वामींना thank you की आपण त्यांच्या परिवारामध्ये सामील झालो, आपण स्वामींच्या सेवेमध्ये आलो, स्वामींनी आपल्याला त्यांच्या सेवेमध्ये घेतलं. मी तुम्हाला अजूनही सांगते, स्वामी सेवा करणं किंवा स्वामींनी आपल्याला त्यांच्या सेवेमध्ये घेणं आणि मार्ग दाखवणं हे खूप मुश्किलीचं आहे. भले भले लोक स्वामींच्या सेवेत टिकत नाहीत, खरंच टिकत नाहीत. माझ्याकडे किती उदाहरणं आहेत की स्वामींच्या सेवेमध्ये लोक टिकत नाहीत. तर बघा, स्वामी कधीही आपल्याला देताना चांगलंच देतात, हे तुम्हीही मान्य करा. तर मग आपण थोडी तरी स्वामींची सेवा ही नक्कीच करू शकतो. बरं, ज्यांना आता अगदीच नुसती सेवा नाही करायची आहे, काही संकल्प घेऊन करायचा आहे, ते नक्की संकल्प घेऊन करू शकतात. पण माझं तुम्हाला माझी तुम्हाला एकच विनंती आहे की एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची जेवढी तुम्हाला जमेल, जेवढी शक्य असेल, एकवीस किंवा अकरा, शक्य झालं तर एकवीस प्लीज करा. अगदीच नाही झालं, काही ट्रॅव्हलिंग प्लॅन्स असेल, पिरियड्स असतील, हे असेल तर अकरा दिवसांची करा. पण प्लीज प्रगट दिनापर्यंत ह्या सेवा नक्की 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 करा. बघा, आता मी तुम्हाला हा व्हिडिओ लवकर का सांगते आहे तर आपल्याला एकवीस मार्चपासून ते दहा एप्रिलपर्यंत एकवीस स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला एकवीस पारायण करायचे आहेत. म्हणजे काय की एक दिवसाला एक पारायण झालं पाहिजे. एक पारायण म्हणजे पहिला अध्याय ते एकवीस अध्याय एक दिवस, असे सगळे अध्याय ती पूर्ण पोथी तुम्ही सगळे अध्याय एक ते एकवीसपर्यंत दररोज वाचायचे सलग एकवीस दिवस, एकवीस एकवीस मार्चपासून ते दहा एप्रिलपर्यंत. तुम्हाला जर एकवीस दिवसांचं करायचं नसेल तर तुम्ही दहा दिवसांचं करू शकता. मी लवकर तुम्हाला व्हिडिओ एवढाच टाकला आहे, एवढ्यासाठीच टाकला आहे. बघा, तुम्ही म्हणाल अजून खूप वेळ आहे आणि नंतर आम्ही करू, पण नाही, मी आता का टाकला आहे तर बघा, प्रत्येकाचे पिरियड्स असतात, कोणाचे आधी होऊन गेलेले असतील तर अतिशय उत्तम, ज्यांचे शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये आहे त्यांनी प्रॉपर कॅलेंडर घेऊन बसा. तुम्हाला तुमच्या डेट्स माहिती असतील, भले दोन तीन दिवस मागे पुढे होऊ शकतं, पण तुम्ही कॅलेंडर घेऊन बसा व्यवस्थित. एकवीस दिवसाचं करणार असेल, अकरा दिवसाचं करणार असेल तर व्यवस्थित तुम्ही प्लॅनिंग करा. पोथी नसेल तर पोथी तुम्ही प्लीज मागवून घ्या. तुमच्याकडे जर सारामृताची पोथी नसेल तर तुम्ही मला जीमेलवरती माझ्या तुमचा पूर्ण address with phone number and pin code तुम्ही प्लीज मला पाठवा. मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला विथ विथ कुरिअर चार्जेस तुम्हाला काही द्यावं लागणार नाही. मी तुम्हाला पोथी नक्की पाठवून देईन. मी भरपूर ताईंना पाठवली आहे एक सेवा म्हणून. तर तुम्ही प्लीज पिरियड्सचं डेट जे काही असतील ते तुम्ही प्लीज बघा, तसं प्लॅन करा. भले तुमची सांगता किंवा उद्यापन दहा एप्रिलला झालं नाही तरी चालेल, सेवा महत्त्वाची आहे. भले तुमची बारा एप्रिलला हो होऊन दे, तेरा एप्रिलला उद्यापन होऊन दे, किंवा चौदा एप्रिलला तुमची अकरा पारायणं होऊन दे किंवा एकवीस पारायणं होऊन दे, पण सेवा करणं हे महत्त्वाचं आहे. निस्वार्थ सेवा कधीतरी आपण देवाची केली तर त्याचं अत्यंत खूप चांगलं फळ मिळतं आणि खूप पुण्य लाभेल तुम्हाला. हे बघा, स्वामी आपल्याला कधीच सांगत नाही बाळा तू माझी ही सेवा कर मग मी तुला हे देईन, नाही. सु स्वामी देताना आपल्याला भरभरून देतात. मग आपण सेवा करताना का हात हात राखून का सेवा करावी? कधीतरी आपण मन मोकळं करून पूर्ण, ते म्हणतात ना, पूर्ण बुडून सेवा आपण एकदा तरी करूया. त्यामुळं आता खूप छान दिवस आलेले आहेत, स्वामींचा प्रकट दिन पण आहे, त्यामुळे तुम्ही सगळी प्लॅनिंग करा, पोथी आणा छान आणि तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. तर बघा, स्वामी चरित्र सारामृत ही पोथी म्हणजे एक दिव्य ग्रंथ आहे. सगळ्या मनोकामना पूर्ण करणारा हा ग्रंथ आहे. ही जर पोथी तुमच्या घरी असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात, हे नक्कीच समजा. बघा, स्वामींची पोथी उगीच कोणाकडेही येत नाही. तुमची तुमची जर चांगली इच्छा असेल आणि स्वामींची जर इच्छा असेल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तरच पोथी किंवा ग्रंथ तुमच्यापर्यंत पोचतो. बघा, मी खूप वेळा सांगितले, स्वामी चरित्र सारामृत हे माझं तरी लाईफलाईन आहे किंवा श्वास आहे, एवढंही तुम्ही म्हटलं तरी चालेल. आणि मी गॅरंटीने सांगू शकते की ह्या पोथीमुळे ऑलमोस्ट सगळ्यांचे प्रॉब्लेम सुटलेले आहेत. असं कोणच नसेल की ज्यांच्याकडे ही पोथी आहे, ज्यांनी पारायण केलं आणि तुम्हाला रिझल्ट आला नाही. मी म्हणजे मला तरी अशी व्यक्ती अजून भेटलेली नाही. तर आपल्याला प्रगट दिनापर्यंत स्वामींचे एकवीस दिवसांचे पारायण किंवा अकरा दिवसांचे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे. बघा, जेवढं जमेल तेवढं तुम्ही करा. अकरा एकवीस मी तुमच्यावर सोडते, कसं जमेल तसं करा, पण नक्की करा. बघा, तुम्ही पारायण करणार असेल तर आपल्याला पारायण करायचं आहे. त्यानंतर एक पारायण झाल्यानंतर अकरा माळ श्री स्वामी समर्थ व्यवस्थित जप करायचा आहे. त्यानंतर अकरा खेपा आपल्याला तारक मंत्र म्हणायचं आहे. बरं, ही सेवा म्हणजे नित्यसेवा नाही, त्याच्यामध्ये तीन अध्याय जे आपले नित्यसेवेचे आहेत ते आपल्याला सेपरेट वाचायचे आहेत. सो ते ह्याच्यामध्ये इन्क्लूड अजिबात करायचं नाही आहे. सो हे पारायण सेपरेट आणि आपली नित्यसेवा ही सेपरेट आहे. तर तुम्हाला काहीच जमलं नाही तर आयदर तुम्ही अकरा माळ जप करा किंवा तेही जमलं जमलं नाही तर अकरा खेपा तारक मंत्र म्हणा. तुम्हाला जसं जमेल तसं, पण या सेवेमधले कुठली तरी एक सेवा घ्या. एकवीस दिवस तर एकवीस दिवस, अकरा दिवस तर अकरा दिवस. आणि बघा, नामस्मरण ही सगळ्यात खूप मोठी सेवा आहे. जर तुम्हाला अगदी जमत नसेल, ट्रॅव्हलिंग असेल तर प्लीज ॲटलीस्ट ॲटलिस्ट नामस्मरण तरी करा. हे बघा, तुम्ही नुसती तुमची जी जपमाळ आहे ना ती तुम्ही कुठेही कॅरी करू शकता. तुम्ही ट्रॅव्हलिंगला गेला कॅरी करा. तुम्ही समजा कुठेही हॉलिडेजला गेलाय तर पहिली सकाळी उठा, जोपर्यंत सगळी लोकं आवरतात तोपर्यंत जप करून घ्या आणि मग बाहेर पडा. हे आपल्यावरती एक स्वामींचं कवच आणि एक सेवा हे हे खूप महत्त्वाचं आहे, आपण नाही सोडू शकत. तर ह्याच्यामध्ये कुठलीही सेवा करू शकता. तर उद्या आपण पूजा मांडणी आणि नियम हे जे काय काय आहे ते आपण बघणार आहोत. बघा, दहा एप्रिलला सांगता झाली नाही तरी चालेल, पण सेवा करणं हे महत्त्वाचं. त्यामुळे छान प्लॅनिंग करा आणि त्याप्रमाणे तुमची सेवा किंवा तुमच्या पारायणाला सुरुवात करा. जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.